नमस्कार. <clears throat> मी Radhika Redkar. खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आली. आज भेटीला येण्याचं कारण असं की मी आज खूप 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 म्हणजे खूप आनंदात आहे. मी तुम्हाला सांगितलं असेल की माझे मिस्टर शुगर फॅक्टरीमध्ये कामाला होते आणि ती शुगर फॅक्टरी काही कारणामुळे बंद पडली आणि त्यानंतर आम्हाला तिथून स्थलांतरित व्हावं लागलं. पोटापाण्यासाठी शहराची वाट धरावी लागली. ज्या ठिकाणी ही शुगर फॅक्टरी होती ते माझ्याच नव्हे तर तिथे राहिलेल्या त्या राहिलेल्या लोकांच्याच नव्हे तर आमचं सामान भरायला पुण्याहून आलेल्या लोकांच्याही मते त्याच्यासारखं सुंदर गाव नाही, सुंदर ठिकाण नाही. म्हणजे बघा, पूर्ण हिरव्यागार झाडीने वेढलेलं, टुमदार बंगल्यांचं, सुबक रस्ते, इमारती, स्वच्छ सगळी जागा, इतकं सुंदर. आणखी मुख्य म्हणजे सगळे जे वरच्या मॅनेजरपासून खालच्या कामगारापर्यंतचे जे सगळ्या स्तरातले लोक एका कुटुंबासारखे राहत होते. असं फॅक्टरीचं जीवन फार थोड्या ठिकाणी असतं. तर त्यापैकी ती फॅक्टरी होती आणि नंतर काही कारणामुळे ती फॅक्टरी बंद पडली. अक्षरशः ओसाड झालं ते सगळं. म्हणजे जिथे सगळे मोठे मोठे वृक्ष होते ते वृक्ष तर गेलेच जळून. म्हणजे ही गोष्ट होऊन आता 40 वर्ष झालेली आहेत, की 35 ते 40 वर्ष झालेली आहेत. तर तेव्हा जे असलेले सगळे वृक्ष नाहीसे झाले, तिथे रानटी झुडपं निर्माण झाली. म्हणजे लोकांनी जिथे तिथे राहिलेल्या, ज्यांना कुठेच आधार नव्हता ते लोक बापडे तिथे कसेबसे राहिले. त्या लोकांनी जळणासाठी झाडांच्या फांद्या तर तोडल्या, एवढ्या मोठ्या वृक्ष नेस्तनाबूत केले सगळे. आणि ते सगळं झाल्यानंतर बंगल्याची फाटकं, खिडकीच्या तावदानं फोडून त्याचे ते बाजूचे दारं काढून नेली. म्हणजे ओसाड ओसाड म्हणजे काय म्हणावं, भूत बंगला तसं ते झालं. आम्ही त्यानंतरसुद्धा एकदा गेलो होतो ते बघायला आणि खरोखर सांगते की अक्षरशः रडत परत आलो की काय होतं आणि काय झालं. तर आता हे मी सांगत नाही, कारण हे जे काय दुःख क्लेश झाले ते माझे माझ्याजवळ. पण आज मी आनंदात आहे असं का म्हटलं, तर माझी एक आमच्या शेजारच्या बंगल्यात राहणारी छोटी मैत्रीण, छोटी म्हणजे माझ्यापेक्षा जरा वयाने लहान, एक 10-12 वर्षांनी लहान अशी मुलगी, तिचं मला परवा मेसेज आला आणि एक फोटो आला. वहिनी, हे घर ओळखलंस का?
तर अरे म्हटलं, हे आपलंच घर आहे आणि मग एवढं कसं छान? तर ती म्हणाली, अगं हे घर कोणी एकाने विकत घेतलेलं आहे आणि त्यांनी ती रंगरंगोटी केलेली आहे, सगळे पुढचं साफ केलेलं आहे आणि तिथे आता तो माणूस राहायला येणार. मला खरोखर इतका आनंद झाला की काय म्हणतात ना, एखाद्या आता अगदी मरणप्राय झालेल्या रोग्याला परत जीवनदान मिळाल्यानंतर कसं वाटतं, तसं वाटलं मला. कारण जिथे माझ्या मुलांचा जन्म झाला, जिथे ते वाढले, जिथे माझ्या नवऱ्याचा जन्म झाला, तिथे त्याचं लहानपण तरुणपण सगळं गेलं आणि इतक्या असंख्य आठवणी त्या बरोबर होत्या. लग्न होऊन मी आले, त्याच्यानंतर मी तिथे मैत्रिणी जोडल्या, आमचा मोठा ग्रुप झाला, आम्ही नाटकं बसवली, भिशी केली, वनभोजनं केली, चांदणी भोजनं केली, काय नाही केलं तिथे. मुलांच्या बरोबरीने नाचलो बागडलो. तर ते ठिकाण असं नेस्तनाबूत होताना बघून खूप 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 वाईट वाटत होतं. आणि ते अक्षरशः जलसंजीवनी मिळून रोप तरारावं तसं माझ्या आनंदाचं कारंज, आनंदाचं झाड माझ्या हृदयामध्ये आलं आणि ते तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटलं. त्याच्यानंतर असं झालं की माझ्या मिस्टरनी त्यांच्या मित्राला सांगितलं की अरे असं आमचं घर कोणीतरी विकत घेतलं आहे असं ऐकलं. तर तो म्हणाला, तुमचं नाही घेतलेलं, ते कोपऱ्यावरचं दुसरं तुमच्याच रोमधलं कोपऱ्यावरचं घेतलं. मी लगेच त्या मैत्रिणीला माझ्या, जी मला वहिनी म्हणते, तिला कळवलं. ती म्हणाली, नाही गं वहिनी, ते आपलंच घर आहे. म्हटलं, हे बघ, आपलं असो की दुसऱ्याचं असो, एखादी वास्तू जागती होणं हे किती महत्त्वाचं आहे की जिथे आपण सगळं आपलं आयुष्य घालवलं ती अशी मसणवट म्हणावं, असं शब्द वापरू नये पण खरोखर मसणवट झाली होती तिथे. तर तिथली जागा, तिथं दिवा लागणं ही गोष्ट किती आनंदाची आहे हे तुला समजतंय का? तो हो म्हणाली, खरं आहे, कोणाचं का घर असे ना, पण तिथे दिवा लागला हे मला पण खूप हे झालं. आणि हे आत्ताच मला कळल्यामुळे हे कुणाला तरी माझ्या हृदयातला आनंद कोणाशी तरी शेअर करावा म्हणून मी हे तुमच्याशी बोलते. खूप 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 छान वाटलं. तुम्हालाही वाटलं असेल की एखादी वास्तू जागती होणं ह्याला काय आनंद आहे तो तुम्हालाही कळला असेल. धन्यवाद.